सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बारामतीमध्ये माळेगाव हेलिपॅडवर शरद पवार यांच्या झाली बॅगेची तपासणी. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. काल बारामतीमध्ये शरद पवारांचं आगमन होताच माळेगाव येथील हेलिपॅडवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची बॅग तपासली गेली. मागील काही दिवसात उद्धव ठाकरे यांची बॅगची तपासणी केली होती, त्यावेळेस बरीच चर्चा झाली होती. या अनुषंगाने निवडणूक आयोगाने सर्व कर्मचाऱ्यांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथे हेलिकॉप्टरमध्ये अजितदादा पवार यांच्याही बॅगेची तपासणी झाली होती. तसेच आता सध्याला शरद पवारांच्याही त्या दोन दिवसामध्ये इंदापूर, बारामती, दौंड या ठिकाणी सभेच्या निमित्ताने शरद पवार बारामतीमध्ये मुक्कामाला आलेले असताना माळेगाव या ठिकाणी हेलिपॅडवर शरद पवार यांच्या बॅगेची तपासणी झाली. हेलिपॅडवर त्यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली. या पथकाला पूर्ण सहकार्य करत पवार यांनी तपासणी होईपर्यंत बाजूला थांबणे पसंत केले.